दिल्लीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जी वेगवेगळी वार्तापत्र निर्णय दैनिकांमध्ये येत आहेत ती पाहतोय मी. तर माझ्याकडे एक बाय the way वीस पंचवीस पेपर येतात, ते मी काही वाचत नाही, सगळे वाचणंही शक्य नाही, पण मला त्याची कात्रणं मिळतात तेवढी तेवढी बघतो मी. तर त्याच्यामध्ये केजरीवालांचा मुकाबला करणारा एकही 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 नेता भाजपकडे नाही असं प्रत्येकाने म्हटलेलं आहे की केजरीवालांना तोडीस तोड असा नेताच नाही भाजपकडे. पण भाजपकडे नंबर दोनच्या तीनच्या फळीमध्ये नेत्यांचा दुष्काळ हा केवळ दिल्लीत आहे असं नाही. दिल्लीत नाही पर्याय, महाराष्ट्रात तरी कुठे आहे एवढा? अमका महाराष्ट्र तमका महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये फडणवीसांना भाजपकडे कुठे पर्याय? एकदम ए नंतर डायरेक्ट वाय झेड मधलेच कॅटेगरीतले नेते ना, म्हणजे इथे दुष्काळच आहे.